धावा धावा, कुठेतरी धावा, वाचवा.
काय ह्यो प्रकार?
अरे देवासारखा रे आलास बाळ्या.
ओ वहिनी, अहो ह्याला असा का बांधलाय?
यांना आली मस्ती.
देवा, कुस्ती? आणि आता हातपाय बांधून कशी काय कुस्ती करणार?
अरे बाळ्या, कुस्ती नाही, ती मारती मला. बाळ्या, तूच सांग, मी कधी वावगा वागलोय का?
शी, शेवगा हागलोय का? अरे दिन्या, हे असलं घाणेरडं ऐकायला इथं आलोय का मी? वहिनी, ह्यो लय घाणेरडं बोलतोय, ह्याला अजून हाना.
अरे देवा, अरे काय वैताग. अगं टवळे, ते रश्मीला जाऊन विचार, काय खरं आणि काय खोटं तीच सांगेल तुला.
तुम्ही दोघं बी 12 गावचं पाणी पिलेलं दिसतंय. रश्मीला तर दिसू देच, थोबाडणारच आहे तिला. आणि दिसली ना, नाही रिचली ना तर नावाची डॉली नाही डॉली. हा, ध्यानात ठेवा.